लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
ते स्वप्न पूर्वक पूर्णत्वास नेण्यासाठी भले मला वाटेल त्या पक्षात जावं लागलं तरी चालेल, भले महाराष्ट्रातून माझ्यावरती वाटेल ती चर्चा झाली तरी चालेल, टीका झाली तरी चालेल, पण या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात पाणी नेल्याशिवाय मी पाच वर्षानंतरच्या निवडणुकीला सामोरं जाणार नाही हा शब्द दिलेल्या बापूंनी आज पाच वर्षात तो शब्द खरा करून दाखवला. मित्रांनो, टेंभूचं पाणी, म्हैसाळचं पाणी, उजनीचं पाणी हे ऐकत आपल्या तीन पिढ्या गेल्या होत्या, पण ते पाणी आपल्याला बघायला मिळालेलं नव्हतं. आणि ते पाणी प्रत्यक्षात सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावागावात शिवा शिवेत पोहोचताना गावातलं तरुण पोरगा आता पेटून उठलाय आणि ते बापूंच्या पाठीशी उभा राहिलाय. हे होत असताना आता बापूंना अडवायचं कसं, हे निवडणूक कुठल्या वळणावरती न्यायचं याचा समोरच्या लोकांच्या मध्ये कट आणि कारस्थान चालू आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून उद्याच्या तीन महिन्यामध्ये काम करावं लागणार आहे, तरच हा नेता भविष्यामध्ये आपली अपूर्ण स्वप्न पूर्ण करू शकणार आहे. मुंबईवरून एखादा पत्रकार येतोय, गांभीर्याने घेण्याच्या काही गोष्टी मी या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक बापू कार्यकर्त्यांना सांगणं गरजेचं आहे. मुंबईचा खरात नावाचा एक पत्रकार सांगोला तालुक्यात येतोय आणि परमिट रूमच्या बाहेर उभा राहून झिंगलेल्या माणसाला मुलाखतीमध्ये विचारतोय, बापू आमदार झाल्यानंतर या तालुक्यात अवैध धंदे वाढले का? तीन क्वार्टर पिले असं सांगणारा माणूस सांगतोय अजिबात नाही, बापू आमदार झाल्यापासून या तालुक्यातले अवैध धंदे बंद झाले. पुन्हा त्याला तो प्रश्न विचारतोय, बापूंच्यामुळं इथला विकास थांबलाय का? बापूंच्यामुळं तालुक्यातली गुंडगिरी वाढली आहे का? बापूंच्यामुळं तालुक्याच्या राजकारणाला वेगळं वळण लागलंय का? तर तो झिंगलेला माणूस सांगतोय तसं काहीच घडलं नाही, पूर्वी होतं त्यापेक्षा आमचा तालुका आता समृद्ध झालाय. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातून काही लोक आपल्या तालुक्यामध्ये येऊ पाहून तुमच्यामध्ये मनभेद निर्माण करणार आहेत. म्हणून कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, बापूंनी बापूंचं काम केलं. आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये एक पद्धत आहे, सूप भरून ज्वारी वाढली तर माय माऊलीला समोरचा माणूस पाच दाणं माघारी वाटतो सुपात आणि सांगतो पाचाचं पन्नास होते.
आपल्या सात पिढीने ज्या पाण्याचं स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न बापूंनी प्रत्यक्षामध्ये उतरवल्यानंतर आता पाच पाण्याच्या रूपानं त्यांचा उपकार आपल्याला उतराई व्हायचा आहे. आणि हे करत असताना चौगुले सर, तुम्हाला देखील मी विनंती करणार आहे छोटा कार्यकर्ता म्हणून, पाच वर्ष गेली, चाळीस वर्ष गेली, पत्रा आढळायला लागल्यानंतर सागर पाटलांना आणि जुगो पाटलांना एका कोपऱ्यात बसून या माणसानं स्वतःचा प्रपंच केला. पण आता आमदार झालोय, मला सुखाचं घर तर असावं अशी कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि बापूंच्या परस्पर बांधलेल्या घराचं देखील उद्या राजकारण होणार आहे. आसाममध्ये असलेल्या चहाच्या मळ्याची सांगोला तालुक्यात कधी चर्चा झाली नाही, पण उद्या हे घर सुद्धा राजकारणाचा केंद्र बनणार आहे, याकडे तुम्हाला ना मला लक्ष द्यावं लागणार आहे. पण हे घर बांधण्यापूर्वी गाडीला डिझेल नाही म्हणून रेखुताईच्या गळ्यातला दागिना देखील मोडणारा नेता आज सुसंपन्न आणि सुसंस्कृत होत असताना, मी काहीच नसताना माझ्या कार्यकर्त्यांनी अतिशय हाल अपेष्टा सहन केले. माझ्या गाडीला डिझेल नसताना माझ्या कार्यकर्त्याने खिशातलं पाचशे रुपये आणून मला दिले. तो कार्यकर्ता माझा समृद्ध झाला पाहिजे या भूमिकेतून गेल्या पाच वर्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांना बापूंनी ताकद दिली. ती ताकद परत देण्यासाठी चौगुले साहेब, ज्या ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय त्यावेळेला आमची नजर मुंबईकडे असते. का या नेत्याला मंत्रीपद देऊ नये? राज्यातला सेलिब्रिटी आमदार म्हणून मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभा राहत असताना नको नको त्या टीकेला या माणसानं तोंड दिला. परंतु ज्या ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार असेल त्या त्यावेळेला आमच्या अपेक्षा असताना आमच्या अपेक्षा भंग झाला. म्हणून आता आम्ही ठरवलंय, आम्हाला आमदार निवडायचा नाही, आम्हाला मंत्री निवडायचा आहे आणि ते काम मुख्यमंत्र्यांकडून तुम्ही करून घ्यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.